चला तर मग व्हिडिओची सुरुवात करायच्या आधी म्हटलं चला छान असं देव देवाचे देवाचं दाखवूया. तर आज शेवंतीची माळ केलेली आहे, तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया.
तर बघू शकता किती छान असं क्रिस्पी भाजून घेतलेलं आहे. हे बघा, हे बघा कोरडं झालं आहे छान. तर पंधरा वीस मिनटं लागतं त्याला भाजायला. आणि याची पावडर जरी करून ठेवली तुम्ही आणि रोज सकाळी संध्याकाळी जेवण झाल्यानंतर रात्री झोपायच्या वेळेस एक चम्मच कोमट पाण्यात जर घेतली ना तर खूप फायदा होतो याचा. बघा किती छान आहे, बघा कसं कुरकुरीत असा आवाज येत आहे याचा. हे बघा,
अशी मोठी एक वाटी सोप भरून घेतलेली आहे, बघू शकता. तर सर्वात आधी आपण सोप घेणार आहे बाउलमध्ये. आणि अशी धनिया डाळ मिळतेच मार्केटमध्ये, तर अशी एक धनिया वाट डाळची एक वाटी घेतलेली आहे भरून. एक एक वाटीचं प्रमाण आहे. अजवा ओवा म्हणतात त्याला, अजवाईन किंवा ओवा. तर मी एक वाटी कमी घेतलेली आहे, बघू शकता. तर एवढं आपल्याला ओवा घ्यायचा, एक वाटी घेतली तरी चालेल, पण मुलं आहेत ना तिखट लागलं की मग खात नाहीत, त्यासाठी मी थोडासा एक वाटी थोडासा असा कमी घेतलेला आहे. त्यानंतर पंपकिन सीड आहेत, हे पण हेल्थसाठी खूप छान असतात. सगळे सीड हेल्थसाठी खूप चांगले असतात. मुलं तसे खात नाहीत, तर असे छान असं करून दिलं ना तर नक्की खातील, नक्की ट्राय करा तुम्ही. तर हे दोन चम्मच मोठेवाले दोन चम्मच घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी, छोटी वाटी आहे, अर्धी वाटी घेतलेली आहे. आणि हे पण मी दोन चम्मच एवढेले वॉटरमेलन सीड घेतलेले आहेत. तर जवस घेतलेले आहे अर्ध वाटी. तर जवस घ्या, टाकाच तुम्ही, एक वाटी टाकलं तरी चालेल, तर मी अर्धी वाटी घेतलेली. तर सोप आणि धनिया डाळ आपल्याला समप्रमाणात घ्यायची, एक एक वाटी, बाकी अर्ध अर्ध वाटी घेतली तरी चालेल. तर जवस घेतलेलं आहे मी असं. सनफ्लावर सीड, चिया सीड्स आहेत हे. आपले तीळ, हे गावरान तीळ आहेत, पॉलिशवाले पण मिळतात एकदम व्हाईट कलरचे, ते नाही वापरायचे आपल्याला, आपल्याला गावरान तीळ वापरायचे. आणि काळे तीळ, तर काळे तीळ मी दोन चम्मचच घेतलेले आहे. आणि जिरे घेतलेले आहे एक चम्मच फक्त, छोटा एक चम्मच असतो ना तसं. तर छान हे मिक्स करून घेऊया आपण. बघा किती छान झालेलं आहे, कलरफुल एकदम.
तर छान असं मिक्स करून घ्यायचं, बघू शकता. आणि याला आहे ना तुम्ही एक महिना किंवा दोन महिने स्टोअर करून ठेवू शकता, काही खराब होत नाही, बुरशी वगैरे लागत नाही, काहीच लागत नाही. तर याच्यात आपण आता एक मिश्रण तयार करून टाकणार आहोत. तर चला मी मिश्रण तयार करते आणि दाखवते तुम्हाला. तर हळद घेतलेली एक चम्मच आणि एक लिंबूचा रस घ्यायचा आहे आपल्याला. तर लिंबू कट करते आणि रस काढते याचा. हळदच्या ऐवजी तुम्ही फूड कलर वापरला तरी चालेल, पण हळद चांगली असते म्हणून वापरायची, हेल्थसाठी पण चांगली असते. पूर्ण एक लिंबाचा रस घेणार आहे, कारण आपलं मिश्रण मोठं लई मोठ्या प्रमाणात केलं आहे ना मी, त्याच्यामुळे तुम्ही जर थोडंसं करत असाल तर एक चम्मच मोजून टाकायचा. तर यातल्या बिया काढून घेते मी. तर बघू शकता एवढा असा दोन चम्मच एवढा लिंबाचा रस आहे, जास्त काही नाही आहे. तर आपण याच्यात आहे ना थोडं पाणी ॲड करणार आहे. हे बघा एवढा रस आहे, जास्त नाही आहे. थोड्यासाठी मी स्टीलच्या वाटीत काढला आणि थोडंसं आपण त्याच्यात एवढं असं एक दोन चम्मच एवढं पाणी ॲड करणार आहे. तर छान असं मिक्स झालं आहे आपलं मिश्रण. पाणी आणि लिंबाचा रस मिक्स करून घ्यायचा आणि त्याच्यात एक चम्मच या मापाचा चम्मच ना एक हळद चम्मच एक चम्मच हळद घेतलेली आहे, हे पण छान मिक्स करून घ्यायची.
आणि आता मीठ टाकणार आहोत आपण. तर मीठ आहे ना एक चम्मच टाकायचं, म्हणजे तुमच्या अंदाजाप्रमाणे. तर मी एक चम्मच घेणार आहे एवढं, कारण काय जास्त नको खारट व्हायला, खारट झालं तर बसावं लागेल मग परत त्याच्यात सोप वगैरे ॲड करा, त्यापेक्षा थोडं कमीच घ्यायचं आपलं मीठ. तर बघू शकता असं छान मिश्रण रेडी झालेलं आहे. आता आपण काय करणार आहे, हे मिश्रण आहे ना या सोपमध्ये ॲड करणार. याला आहे ना छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण सोप वगैरे याला त्याला लागलं पाहिजे. पूर्ण आपण जे सामान घेतलेलं आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा किती छान कलर आलेला आहे. तर आता याला अर्धा तास भिजत ठेवायचं आणि अर्ध्या तासानंतर आहे ना बारीक गॅसवर दहा ते पंधरा मिनटं छान असं खरपूस होईपर्यंत भाजायचं. तर आता हे मी अर्धा तास ठेवून देते. आणि म्हणजे काय आहे, जे आपण लिंबाचा रस, पाणी, हळद वगैरे टाकलं आहे ना ते छान याच्यात मुरलं पाहिजे, म्हणजे खाताना एक अशी आंबट खारट अशी टेस्ट आली पाहिजे. त्यासाठी आता हे छान असं भिजत ठेवूया अर्धा तास, अर्धा तास तरी ठेवा, जास्तीत जास्त नाही जास्त ठेवू शकत तर. आणि नंतर मग भाजून घेऊया. तर पुढची प्रोसेस मी नंतर दाखवते. तर अर्धा तास याला रेस्ट करू देऊया. तर चला मग, तर अर्धा तास झालेलं आपलं मिश्रण भिजत घातलेलं, तर अर्धा तास जास्त झालं आहे. तर बघू शकता माझ्या लक्षातच नव्हतं, पाऊण तास झालेलं आहे. तर बघा असं एकदम सुकलं आहे. हे बघा मग अशी ओलं ओलं होतं छान. याच्यात आपलं पाणी जे टाकलं ना आपण मिश्रण बॅटर, तर बघा किती छान असं सुकलं आहे, ओलं नाही आहे बिलकुल, असं चिपकत नाही आहे. हे बघा असं चिपकत नाही आहे. तर खूप छान असं सुकलं आहे. तर आपण काय करू, कढई गरम केलेली ठेवलेली, याला आहे ना छान असं कोरडं होईपर्यंत आणि क्रिस्पी होईपर्यंत छान असं भाजून घेऊ. तर मीडियम गॅसवर करा किंवा बारीक गॅसवर केलं तरी चालेल, जास्त हाय गॅसवर आपल्याला मोठ्या गॅसवर करायचं नाही आहे. तर छान असं मिश्रण झालेलं आहे बघा, कुठेच असं चिपकलेलं नाही, पाणी पूर्ण त्यांनी ओ हे केलं आहे, सोप केलं आहे. तर बघा किती छान असं मिश्रण. तर बारीक गॅसवर आपण याला पंधरा मिनटं भाजून घ्यायचं आणि सारखं चम्मच देत राहायचं. म्हणजे काय होणार, आपले जे पूर्ण बॅटर आहे हे म्हणजे मिश्रण आहे ना, एकसारखं भाजल्या जाणार. तर असे चम्मच देत त्याला पंधरा वीस मिनटं भाजून घ्यायचं बारीक गॅसवर. थोडा वेळ लागेल पण बारीक गॅसवर भाजा, त्यांना काय होणार, खूप छान असं क्रिस्पी भाजल्या जाणार आणि खूप दिवस राहणार छान असं. आणि काय करणार, जर मोठ्या गॅसवर भाजलं ना तर ते जळून जाणार आणि खायला पण एवढं म्हणजे चांगलं नाही लागणार. तर जेवढं होईल तेवढं बारीक गॅसवर भाजायचा प्रयत्न करा. काय वीस मिनटं लागतात, थोडं आरामात भाजत राहायचं आणि सारखं सारखं याला चम्मच देत राहायचं. तर भाजून घेते मी आणि दाखवते तुम्हाला.
तर बघू शकता किती छान झालेलं आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा व्हिडिओला.